नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी आम्ही काँग्रेसतर्फे निवडणुकीला सामोरे जात असताना आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की सध्या दोन्ही मोठ्या पक्षामार्फत राष्ट्रवादी आणि भाजप यांच्याकडून इंदापूर तालुक्यात दिशाभूल करण्याचं राजकारण चालू आहे, जे की नगरपालिकेत झालं. वेगवेगळ्या विषयावर विषयांतर करून टीका करणं, मूळ मुद्दा बाजूला सारणं, या गोष्टी आताही चालू होणार आहेत. तर लोकसभेला एकत्र असणारी ही सगळी चार चार मोठे नेते विधानसभेला सर्व इच्छुक म्हणून लढले, लोकसभेला एकत्र लढले आणि आता इंदापूर तालुक्यातील 24 चांगल्या कार्यकर्त्यांवर अन्याय करून त्यांनी अनेक मोठे मोठे आणि पैसेवाले आणि घराणेशाहीतले उमेदवार लादले. तर कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून बोललं जातं आणि ते कार्यकर्त्यांवर अन्याय केला गेला. तर आम्ही काँग्रेस म्हणून सामोरे जात असताना आम्ही निवडणुकीला सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार दिलेले आहेत आणि निकष उमेदवार म्हणून लावला. तर यांच्याकडे पैसा आणि जातीय विषयावर निवडणुका विभागणी करून लढवल्या जात आहेत. पैसा वाटप तर होणारच आहे, पैसा पैशातून सत्ता ह्या गोष्टी चालणार आहेत आणि लोकांना साड्या वाटप किंवा काय आमिष ह्या गोष्टी चालू आहेत. तर मूळ मुद्दा असा आहे की समजा आता इंदापूर तालुका आहे, तर आपल्या तालुक्यातून जवळजवळ 80 किलोमीटरचा पालखी महामार्ग झाला, याच्यावर निकृष्ट दर्जाचं काम झालं, याच्यावर सगळ्यांनी काही नेत्यांनी टीका केलेली आहे, तर त्याच्यावर कोण बोलणार आहे? आणि इंदापूर तालुक्याच्या जवळच आपल्या अकलूज आणि पंढरपूरला जाण्यासाठी लोक ह्या पालखी मार्गावरून जात असतात. अजून रोड रस्ता पूर्ण नसताना लोकांना टोल द्यावा लागत आहे. याविषयी दोन्ही भाजप, सत्तेतल्या भाजप आणि राष्ट्रवादीने उत्तर द्यायचं आहे. तर या टोलचं काय करणार? तर आम्ही निवडणुकीनंतर हा आमचा पहिला काँग्रेस म्हणून आम्ही या मुद्द्याला सामोरे जाणार आहोत. टोल नाक्याच्या ते रस्त्याचं काम अपूर्ण आहे आणि निकृष्ट आहे, तो एक मुद्दा. आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तालुक्यात झालेल्या निकृष्ट रस्त्यांवर, कामांवर आणि कॉन्ट्रॅक्टरवर हे विधानसभेला टीका झाली, ह्याची उत्तर यांनीच द्यायची. एकत्र आलेत आणि विरोधात लढलेत. हीच लोक आज सत्तेत एकत्र आहेत, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांच्यावर ही लोक एकामेकांवर बोलणार आहेत का? तर नाही. तर मग दिशाभूल कशासाठी करताय तुम्ही? तर आम्ही काँग्रेस विचार म्हणून का समोर जातो? तर आम्हाला का मतं द्यावी? तर आज 8 ते 9 वर्ष झालं निवडणूक नाही आणि ह्यांनी अशा पद्धतीने निवडणुकीत उमेदवार लादले तर भविष्यात हे गुलामगिरीचे चिन्ह आहेत. तर त्याच्यातून बंड म्हणून काही ठिकाणी आम्हाला कमी मतदार भेटेल, कमी मतदान होईल, पण आम्हाला मतदान लोकांनी विचारपूर्वक काँग्रेस विचाराला दिलं जावं, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
तर आम्ही काँग्रेस म्हणून सामोरे जात असताना गोरगरीब, वंचित, कामगार, मजूर यांच्या योजना पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मार्फत राबवणार आहोत. काही योजना लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, त्याच्यासाठी जनजागृती करू. काही योजना चुकीच्या पद्धतीनं ढापल्या जातात आणि त्या माहीत होऊन दिल्या जात नाहीत लोकांपर्यंत, त्यासाठी आम्ही काम करू. लाडकी बहीण योजनेतून कितीतरी नावं कमी होत चाललेली आहेत आणि आता मी तुम्हाला तालुक्याला सांगतो की याच्या निवडणुकीनंतर आणखी नावं कमी होणार आहेत. तर ती लाडकी बहीण योजना नेमकी कोणाची आहे, भाजपची आहे का राष्ट्रवादीची आहे, हे पण त्यांनी दोघांनी सांगावं. तर लोकांना इंदापूर तालुक्यातील काँग्रेस विचाराला आम्हाला एवढंच आव्हान आहे की आमच्यासाठी, काँग्रेससाठी आणि तुमच्या स्वाभिमान जागृत ठेवून काही मतदारांनी आम्हाला आशीर्वाद देऊन ते त्यांना आम्हाला दाखवून द्यायचे त्या गोष्टीचं काही निर्णायक मतदान होऊ शकतं. तर वैद्यकीय सेवा या विषयात एक विस्कळीत आहे. जिल्हा परिषद मार्फत रुग्णालयांच्या काही योजना आहेत, तर त्याच्यात त्या सुविधा पुरवल्या जात नाहीत. शासनाकडून भरपूर प्रमाणात त्या गोष्टीचा पैसा येतो, पण त्या लादल्या जात नाही. शिक्षणाकडे दुर्लक्ष आहे. भल्या भल्या मोठ्या मोठ्या संस्था यांच्याच आहेत, त्यामुळं जिल्हा परिषदच्या शाळांकडे थोडंफार दुर्लक्ष झालेलं आहे. यांच्याच संस्था असल्यामुळं यांच्या संस्था टिकवण्यासाठी त्यांनी त्या गोष्टी केलेल्या आहेत. तर आम्हाला फक्त काँग्रेस म्हणून लोकांनी आणि यांनी दोन्ही पक्षांनी सांगावं की हा काँग्रेस विचाराचा तालुका नाही, शंकरभाऊ विचारांचा तालुका नाही, राष्ट्रवादी आणि आमचा एवढंच म्हणणं आहे, हे एकत्र पुण्यात लढले आणि सत्तेत पुण्यात विरोधात लढले, सत्तेत एकत्र आहेत आणि हे तालुक्याची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. एवढंच आम्ही या निमित्ताने सांगू इच्छितो.